Nashik जिल्ह्यातील मनमाड ही महत्त्वपूर्ण नगरपालिका मानली जाते. मनमाड आणि नांदगाव या दोन्ही नगरपालिकेच्या निवडणुका आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जात आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी ही दोन्ही नगरपालिका महत्त्वाची आहे, प्रतिष्ठेची आहे. या मनमाड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे निवडणूक उमेदवार जे आहे शिवसेना भाजप आर पी आयचे yogesh patil, त्यांच्याकडून जाणून घ्या का त्यांचा पुढचा विजन काय, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतांचा जोगा मागता.
आम्ही मनमाड शहर हे स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न करणार. त्याचबरोबर आपलं मनमाड शहर इलेक्ट्रिशियन जे आपले स्ट्रीट लाईट असतात त्यांचा आम त्या त्यासाठी आम्हाला नगरपालिकेला तीन साडेतीन लाख रुपये मोजावे लागतात, तर आम्ही ते सोलर लाईटसाठी आम्ही ते प्रयत्न करणार. त्याचबरोबर या शहरामध्ये अभ्यासिका निर्माण करणार. त्याचबरोबर आम्ही नगराध्यक्ष आपल्या दारी, नगरसेवक आपल्या दारी ही संकल्पना राबवणार आणि भीमसृष्टी विकसित करणार. त्याचबरोबर जे जे काही आता भूमिगत भूमिगत गटारचं काम चाललेले आहे ते पण आम्ही पूर्ण करणार. असे अनेक विकास कामं आम्ही बायपास बायपास आहे, बायपास करणार, ब्रिज करणार. परत आम्ही वागदर्डी धरण आहे, त्या वागदर्डी धरणावर आम्ही boating boating club boating club करणार आहे. शहरामध्ये ट्रॅफिकची स समस्या जास्त आहे, त्या शहरामध्ये वन वे वन वे आम्ही करणार आहे, जेणेकरून ट्रॅफिक समस्या कमी होणार आहे. असे अजून परत आम्ही आता नगर निवडणुकीसाठी आम्ही जेव्हा मतदार मतदान मागण्यासाठी जेव्हा लोकांकडे जात आहोत, प्रभागामध्ये फिरत आहोत, त्यावेळेस आम्हाला आमदारांनी एक सूचना दिलेली आहे, ज्या भागामध्ये जे काम असेल ते आपण डायरीमध्ये त्याची नोंद करावी आणि ती नोंद झाल्यानंतर आपली निवडणुका झाल्यानंतर पहिले त्या लोकांचे प्रश्न सोडावे. अजून जे जे काही असेल, आमचे नगरसेवक असतील, स्थानिक नगरसेवक असतील, त्यांच्या त्यांच्या माध्यमातून आम्ही जे काही प्रभागामध्ये जे काही अजून कामं राहिले आहेत, जसं कर करंजवनचे पाईपलाईन योजनेचं काम राहिले, त्याच्यात आता आम्ही चार दिवसांनी पाणी देतोय, भविष्यात आम्ही एक दिवसाला पाणी देणार आहे आणि चोवीस तास पाणी राहणार आहे. त्याला आम्ही नंतर मीटर बसवणार आहे. ना मनमाड नगरपालिका आपली आता नवीन होती. मनमाड शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं आपण गार्डन करणार आहोत, नाना नानी पार्क करणार आहोत. असे अनेक विकास कामं आहे जे आम्ही शहरातल्या व्यापारी आणि शहरातल्या नागरिकांना विश्वासात घेऊन अजून काही जे काही प्रायव्हेटीचे काम असेल ते काम आम्ही आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्फत करू.
एकूणच आपण बघितलं असेल तर विकास हा एकमेव अजेंडा आहे. शहराचा विकास भरपूर झालेला आहे, पण जे उर्वरित काम आहे तेही मार्गी लावण्याचा मनोदय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार yogesh patil यांनी व्यक्त केला. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.